हवी. हा व्हिडिओ एवढा शेअर करा, एवढा शेअर करा की मुख्यमंत्री साहेबापर्यंत गेलाच पाहिजे. कारण की दिव्यांगांचं पेन्शन वेळेवर होत नाही, वेळेवर होत नाही तर नाही, पण महिन्याचं एका महिन्याचं होत नाही तर दोन तीन महिने आम्हाला रुकून. नमस्कार मित्रांनो, आजचा मुद्दा म्हणजे लाडक्या बहीण योजनेबद्दल आहे. त्यामध्ये म्हणजे लाडक्या बहीण योजनेला सहावा हप्ता चालू झाला आहे मिळण्या भेटायला. तर दिव्यांगांचं कुठं चुकलं, काय चुकलं हे कोणालाच माहीत नाही आहे. कारण की लाडकी बहीण ही खूपच लाडकी झाली आहे. दिव्यांगांसाठी काहीच नाही, कोणचीच योजना नाही. आणखी पण तुम्ही बघू शकता दोन तीन महिने झाले आहे दिव्यांगांचं पेन्शन आणखी पण आलेलं नाही आहे. तुम्ही जर मेसेज बघितले तर सर्व तेच येतात की दिव्यांगांचं पेन्शन कधी येणार, कधी येणार. तर हा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे, कारण की लाडक्या बहिणीला सहावा हप्ता म्हणजे वेळेवर पैसे भेटतात, सर्व झालं आहे. ज्यांना पहिलेपासून नाही भेटले असेल त्यांना आठ हजार साडेआठ हजार रुपये भेटतात. पण दिव्यांगांचं कुठं चुकलं, काय झालं? आजच म्हणजे चोवीस तारखेला म्हणजे कालपासून लाडक्या बहिणीला पैसे देणे चालू झाले आहे, तो म्हणजे सहावा हप्ता. पण दिव्यांगांचे पैसे आलेले नाही, म्हणजे योजनेचे पैसे आलेले नाही. त्याबद्दल आपलं काय म्हणणं आहे यावर कमेंट करून आम्हाला नक्की कळवा की महाराष्ट्र सरकार ही फक्त दिव्यांगांना नावापुरतीच घेते का? दिव्यांग मंत्रालय बांधलं, त्यामध्ये आणखी पण दिव्यांग मंत्रालयामध्ये मंत्रिपद दिलं नाही दिव्यांगांचं कोणाला, ते मंत्रिपद तरी द्यायला हवं, म्हणजे आम्हाला प्रश्न तरी विचारायला येणार आहे का बा आमचा पगाराचं कधी होणार. आम्ही जर तहसीलमध्ये फाईल बनवायला गेलो तर आमची फाईल वेळेवर बनत नाही, दिव्यांगांची पेन्शन आणखी पण वेळेवरच होत नाही आहे. या मुद्दा कोण मांडणार? दिव्यांगांचं पेन्शन कधी येणार? ती फाईल कित्येक दिवस जागोजागीच पडली राहते, धूळ खाते, पण आमच्या फाईलला कोणीच हात लावत नाही. लाडक्या बहिणीचं कसं ऑनलाइन फॉर्म भरले, ऑनलाईन सर्व झालं, पण दिव्यांगांचं कुठंच काही नाही. दिव्यांगांनी एक होऊया आणि या महाराष्ट्र सरकारला दिव्यांगांची जाणीव करून देण्यात खूप मोठा योगदान राहील आहे. दिव्यांग जागा होणे, दिव्यांगासाठी मुंबई मंत्रालय आज आझाद मैदानावर मोर्चा पण चालू आहे, तो पण तुम्हाला मी दाखवला आहे. त्यांनी पण खूप मोठे कष्ट करून सहन करून पोलिसांचे ताणतणाव सहन करून तिथे ते सर्वाईव्ह करत आहे, म्हणजे राहत आहे. आणखी पण त्यांच्या दिव्यांगांच्या मागण्या पूर्ण नाही होत आहे, कारण की ते पूर्ण दिव्यांगासाठीच बोलत आहे, ना की कोणासाठी बोलत आहे मित्रांनो. आणि तुम्हाला जर कोणत्या पण दिव्यांग असो तो असंच म्हणणार की माझं पेन्शन दोन तीन महिने झालं आलेलं नाही, मी मी व्हिडिओ टाकतो तर मला माहीत आहे दादा पेन्शन केव्हा येणार आहे, सर पेन्शन केव्हा येणार आहे. आता प्रत्येक जिल्ह्याचा तर मला माहीत नाही, पण आमच्या इकडला जो अमरावती जिल्हा आहे, अमरावती जिल्ह्यामधून अमरावती तालुक्यामधून अमरावती तालुक्यामधले पेन्शन आलेले आहे, पण अमरावती तालुक्यामधले आणखी कोणते तालुके आहे, जसे चौदा तालुके अमरावती जिल्ह्यामध्ये, त्या तालुक्यामधलं पेन्शन आणखी पण आलं नाही, तर माझं आलेलं आहे.
तर माझं पण एकच महिन्याचा आला आहे, दोन दोन महिने आणखी पण बाकी आहे. पण लाडकी बहीण ही खूपच लाळ्याची झालेली आहे, लाडाच्या भावाची. दिव्यांगांचं कुठंच काही नाही होत आहे. आणि मित्रांनो, आपण जर एक नाही आत्ताच एक नाही झालो तर केव्हाच एक नाही हो. आपण आत्ताच जर आवाज उठवला नाही तर समोर आपल्याला खूप ठेवतात, पण लाडक्या बहिणीला वेळेवर तुम्ही पैसे देतात. हा मुद्दा तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की वा नक्की आम्हाला कळवा. लाडकी बहीण महत्त्वाची आहे का दिव्यांग लोक महत्त्वाचे आहे महाराष्ट्र सरकारला? माझा एवढाच प्रश्न आहे आणि हा व्हिडिओ मुख्यमंत्री साहेबापर्यंत गेलाच पाहिजे. धन्यवाद मित्रांनो.